भाजपच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजनांचं वक्तव्य. अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत, आमदार अमोल मिटकरींचं बाप्पाकडे साकडं. अजित पवार गटाची आज देवगिरी बंगल्यावर आमदार आणि नेत्यांची महत्त्वाची बैठक. लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेट आणि जागा वाटपावर चर्चेची शक्यता. नवाब मलिकांचा जावई समीर खान यांचा अपघात. चालकाने ब्रेकऐवजी एक्सेलरेटर दाबल्यानं अपघात. समीर खान यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू. वैजापूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे पैसे घेऊन उमेदवारी देणार होते. आमदार रमेश बोरनारेंचा ठाकरेंवर मोठा आरोप. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर जिभेला चटके द्यावेत, आता भाजप खासदार अनिल बोंडेंचं वक्तव्य. राज ठाकरेंचा महायुतीला फायदा नाही, त्यांना महायुतीत घेऊ नये, रामदास आठवलेंची मागणी. अजित पवारांमुळे महायुतीचं कोणतंही नुकसान नाही, आठवलेंचं वक्तव्य. परभणीतल्या जिंतूरमध्ये डीजेच्या आवाजानं एका तरुणाचा मृत्यू झाल्याचा दावा, तीन जण जखमी. कोल्हापुरात मात्र बारा वाजता डीजे बंद. जम्मू आणि काश्मीरमध्ये आज पहिल्या टप्प्यात मतदान होणार. चोवीस जागांसाठी दोनशे एकोणीस उमेदवार रिंगणात. कोर्टाच्या परवानगीशिवाय एकही बुलडोझर कारवाई नको, सुप्रीम कोर्टाचे आदेश. अतिक्रमण विरोधी कारवायांना मुभा. लेबननमध्ये एकाच वेळेस हिजबुल्लाच्या शेकडो फायटर्सच्या पेजर्सचा स्फोट, नऊ जणांचा मृत्यू, दोन हजार पेक्षा जास्त जण जखमी. इस्रायलनं कृत्य केल्याचा आरोप. मुंबई पुण्यात अजूनही विसर्जनाची मिरवणूक. गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाला निरोप, किनाऱ्यावर भक्तांची अलोट गर्दी.